होळी जवळ आलेली आहे आणि होळी म्हटलं की पुरणपोळीचा नैवेद्य हा आलाच. तर पुरणपोळी बनवणं हे तुम्हाला जर वेळ खाऊ वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर होळीच्या दिवशी पूजा असते किंवा इतर काही तयारी असते आणि त्यातून पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवायचा म्हणजे गृहिणींची अगदी धावपळ उडून जाते. तेव्हा घरामध्ये जर सर्व साहित्य उपलब्ध असेल आणि थोडंसं नियोजन केलं, त्याचबरोबर पुरणपोळीची संपूर्ण थाळी बनवताना स्वयंपाकाचा क्रम कसा असावा, त्यामुळे पाच ते सहा लोकांचा संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्ही दीड तासामध्ये आरामशीर बनवाल. त्याचबरोबर स्पेशल अशी हिरव्या मिरचीची कटाची आमटी आज आपण पाहणार आहोत, जी आजपर्यंत यूट्यूबवर तुम्हाला कोणी दाखवली नसेल, इतकी चविष्ट ही हिरव्या मिरचीची आमटी लागते. तेव्हा व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईकांसोबत व्हिडिओ शेअर करा. तसेच शेजारील जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, त्यामुळे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आणि तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या आपल्या ह्या पुरणपोळी आहेत. अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. आणि अशी ही पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथं मी एक ग्लास म्हणजेच तीनशे ग्राम ही चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आणि आता ही डाळ मी भिजत ठेवणार आहे. तुम्ही हवं तर ही आत्ता अशीच देखील वापरू शकता, पण काय होतं भिजवून जर डाळ घेतली तर ती एकसारखी शिजते, म्हणून आता या डाळीमध्ये पाणी घालायचं आणि एक दोन वेळा आपण हे पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाली ना की मग यामध्ये ही डाळ बुडेल इतकं पाणी घालायचं आणि एक दोन तास तरी कमीत कमी ही बाजूला ठेवायची आहे. म्हणजे मग डाळ व्यवस्थित भिजते आणि ती पटकन शिजते एकसारखी अशी. तर आता ही झाकून मी बाजूला ठेवते. साधारण दोन अडीच तास झाले ही डाळ मी भिजत ठेवली होती आणि नखाने तोडल्यानंतर अशी तुटत आहे. अशी व्यवस्थित भिजली की मग ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घालायची आहे. आणि कुकरमध्ये डाळ घातली की डाळीच्या वरती साधारण एक इंच पाणी आपल्याला घालायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी घालू नका, नाहीतर मग ते पाणी ओतू जातं. यामध्ये एक टेबलस्पून तेल आणि मसाल्याच्या डब्यातील एक छोटा चमचा हळद घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक शिट्टी व्हायला लागली की गॅस मंद ठेवायचा आहे. अगदीच मंद गॅसवरती आपल्याला एक चार ते पाच मिनिट डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळीचा कुकर लावून झाला की लगेचच पीठ मळायला घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं, एक छोटा चमचा हळद आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर हळद आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. तर अशा पद्धतीने सिक्वेन्स ठेवायचा, म्हणजे कुकर लावून झाला की कणिक मळायला घ्यायची, म्हणजे कणिक व्यवस्थित भिजली जाते. तर आता लागेल असं पाणी घालून आपल्याला हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आणि इथं फक्त गव्हाच्याच पिठाचा आपण वापर केलेला आहे, बिलकुल मैदा न वापरता अगदी मऊ लुसलुशीत आणि कडेपर्यंत पुरण जाईल आणि अगदी पातळ पोळी लाटता येईल. आणि कणकेच्या डबलच आपण पुरण वापरून पुरणपोळी बनवणार आहे, तेव्हा छान मऊ लुसलुशीत टम्म फुगणाऱ्या पोळ्या तयार होतात. भांडी वापरताना अशा पद्धतीची वापरायची की ज्यामुळे आपली कामं झटपट होतील. तर हे अशा पद्धतीच्या घमेल्यामध्ये अगदी पटकन कणिक मळली जाते आणि कणिक मळल्यानंतर आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे.
तर त्यासाठी थोडंसं तेल लावलं आणि हा गोळा बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. पुरणपोळीसाठीची कणिक अशा पद्धतीने नक्की भिजवून पहा, अगदी परफेक्ट पुरणपोळी तयार होईल. कुकरची शिट्टी व्हायला लागलेली आहे. शिट्टी न होऊ देताच मंद गॅस करून आपल्याला अजून चार पाच मिनिट कुकर करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे गूळ कट करून घेते. तर तीनशे ग्राम चणा डाळ घेतली होती, तर तीनशेच ग्राम गूळ इथे मी वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे गूळ कट करून झाला, कुकरही आपला झालेला आहे. कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण आमटीची तयारी करूयात. त्यासाठी इथे सर्व साहित्य मी काढलेलं आहे आणि आज मी हिरव्या मिरचीची आमटी बनवणार आहे. बाकी साहित्य आणि खडे मसाले काढलेले आहेत. फ्रेश गरम मसाला बनवून आज मी ही कटाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला खडे मसाले घातले. आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. हलके गरम झाले की यामध्ये जिरं, शहाजीरा आणि एक तमालपत्र तोडून मी घातलेलं आहे. ते हलकेच गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर फ्रेश गरम मसाला बनवला तर आमटीला चव खूप छान येते. त्याचबरोबर इथे एक दोन चमचे धने घातलेले आहेत. धने हे गरम करून घ्यायचे आहेत. जरासा सुगंध आला की धने आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आता गहू भाजून घ्यायचे आहेत. गहू आणि चणा डाळ भाजून घातली तर आमटीला खूप छान चव येते आणि एक एक संगपणा येतो, पाण्यासारखी आमटी दिसत नाही. तर गहू भाजले गेले तेही मी खडे मसाल्यांच्याच प्लेटमध्ये काढून घेतले. आता चणा डाळ घालायची आहे, ती खरपूस खमंग अशी सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
काही भागामध्ये आपण पुरण बनवण्यासाठी जी डाळ शिजवतो ती शिजलेली डाळ आमटीसाठी वापरली जाते. त्यापेक्षा तुम्ही जर असे गहू आणि डाळ भाजून घेतली आणि त्याची आमटी बनवली त्याची चव दुप्पट होते. तुम्ही स्वतः बनवा आणि तुमचा अनुभव मला शेअर करा.
तर डाळी भाजून घेतली, त्यानंतर खसखस भाजून घेतली, ती एकाच प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता खोबरं घालायचं आहे. खोबऱ्याचं प्रमाण या कटाच्या आमटीमध्ये जरा जास्त असतं आणि त्याची चवही छान लागते. तर जरासं खोबरं भाजून झालं की यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे आणि आता हे खोबरं आपल्याला छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत राहा, खोबरं पटकन भाजलं जातं आणि त्याचा पटकन रंग बदलतो. इथे मी खोबरं प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मिरची भाजून घ्यायची आहे. इथं आपण हिरव्या मिरचीची कटाची आमटी बनवणार आहोत, त्यासाठी इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या थोड्याशा तेलावर रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या. एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा साल काढून आणि असे काप करून घातलेले आहेत. त्याचबरोबर एक चार पाच कढीपत्त्याची पानं आणि थोडे कोथिंबिरीचे देठ घातलेले आहेत, तेही आता आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हिरव्या मिरचीची कटाची आमटी बनवायची नसेल तर तुम्ही याऐवजी काळ्या मसाल्याची देखील आमटी बनवू शकता. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी I बटनमध्ये देते, ते तुम्ही हवं तर चेक करू शकता. पण ही हिरव्या मिरचीची आमटी तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. तर आमटीचं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे आणि इकडे आपला कुकरही थंड झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त व्यवस्थित अशी डाळ शिजली गेलेली आहे एकसारखी. डाळ खूप जास्तही शिजवायची नाही, नाहीतर ती विरघळली जाते आणि मग पुरण पातळ होतं. तर आता हे डाळ जी आहे ते चाळणीतून गाळून घ्यायची, म्हणजे चाळणीवरती डाळ राहील आणि ते पाणी आहे म्हणजे या डाळ शिजलेले जे पाणी आहे त्याला येळवणी म्हणतात आणि या येळवण्याचीच म्हणजेच कटाची आमटी आपल्याला बनवायची आहे.
तर पाणी व्यवस्थित मी निथळून घेतलं आणि आता कढईमध्ये डाळ घातलेली आहे. सुरुवातीला लगेचच गूळ घालायचा नाही, एक दोन मिनिट आपल्याला ही डाळ व्यवस्थित परतून घ्यायची, त्यामुळे त्यामध्ये काही पाणी असेल तर ते आटलं जाईल आणि म्हणजे मग लवकर पुरण परतलं जातं. डाळीमध्ये जे काही पाणी होतं ते इथे आटलं गेलेलं आहे आणि आता या स्टेजला आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर साखरेच्या पुरणपोळ्या हव्या असतील तर साखर घालू शकता किंवा अर्धी साखर अर्धा गूळ असंही करू शकता. तर इथे आपल्याला गूळ व्यवस्थित या डाळीसोबत मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथं गूळ विरघळलेला आहे आणि आपलं हे पुरण जे आहे ते पातळ झालेलं आहे. आता हे पूर्णपैकी आटेपर्यंत आपल्याला हे पुरण परतत राहायचं आहे. तर मध्यम आचेवरती हे सतत मिक्स करत राहायचं, नाहीतर पुरण तळाशी लागतं आणि मग ते करपलं जातं. तर आता इथं पुरण जरासं घट्ट झालं की यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा जायफळ खिसून घालायचं आहे. जायफळ आणि वेलची पावडरमुळे पुरणपोळीला खूप छान चव येते आणि मीठ घातल्यामुळे पुरणपोळी फुटत नाही आणि गोडीला कोणताही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ असेल तर त्याची चव अजूनच छान लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मस्त असं पुरण आपलं घट्ट झालेलं आहे, एका जागी गोळा होत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने उलथान आपल्याला हे उभं करून पाहायचं, ते नाही पडलं तर पुरण तयार आहे असं समजावं. पुरण जर सैल राहिलं तर पुरणपोळी फुटते किंवा ती आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे पुरण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर पुरण परतत आहे तोपर्यंत इकडे मी कांदे आहेत ते त्याचे चार भाग करून घेते. हे कांदे मी गॅसवरती भाजून घेणार आहे, त्यामुळे आमटीला चव खूप छान येते, छान स्मोकी फ्लेवर येतो. तर इथे मध्यम आचेवरती मी हे कांदे भाजायला ठेवते आणि इकडे एकीकडे पुरण गाळायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मोठं म्हणजे कढई घेतलेली आहे आणि त्यावरती व्यवस्थित ही चाळणी बसते, म्हणजे पुरण हे व्यवस्थित गाळता येतं. आता या फुलपात्राने किंवा तांब्याने तुम्ही हे पुरण गाळून घेऊ शकता. चाळणीवरती थोडंसं पुरण घालायचं आणि हे फुलपात्राने प्रेस करत आपल्याला हे पुरण गाळून घ्यायचं आहे. तर बरेच जणांना पुरण गाळायचं काम खूप किचकट वाटतं, पण असं काही नाही. पुरण मॅश करून घेतलं किंवा मिक्सरला फिरून घेतलं तर त्यात एका दुसरी जरी डाळ राहिली तरी ते पुरणपोळी फुटते. त्यामुळं अशा पद्धतीने पुरण गाळून घेणं कधी योग्य, कारण खूप जास्त वेळ लागत नाही. गरम गरम पुरण जर तुम्ही गाळायला घेतलं तर अगदी पाच मिनिटांमध्ये हे पुरण गाळून तयार होतं आणि तितकाच वेळ मिक्सरलाही लागतो. फक्त ही गाळणी जी आहे ती अगदी बारीक होलवाली वापरायची, म्हणजे बारीक पुरण गाळलं जातं, त्यामुळे पुरणपोळी खाताना ते पुरण जे आहे ते मऊ लागतं, तोंडामध्ये ते जाडसर कण त्याचे लागत नाहीत. तेव्हा बारीक होलवाली ही पुरण गाळायची चाळणी वापरायची. आजच्या स्वयंपाकामध्ये आपण जे प्रमाण ठेवलेलं आहे त्या प्रमाणामध्ये देवाला होळीला नैवेद्य होऊन सहा लोक आरामशीर जेवतील इतका स्वयंपाक तयार होतो. आणि तसंही पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना की त्यामध्ये एखाद दुसरा माणूस जास्तच जेवतो. तर कांदे भाजले गेलेले आहेत ते हे काढून घेते. तर पुरण वाटत असतानाच इकडे अधूनमधून पलटून सगळ्या बाजूने कांदे मी व्यवस्थित भाजून घेतले. त्याचबरोबर थोडंसं पुरण शिल्लक आहे तेही वाटून घेते. तर कांदे भाजेपर्यंत पुरण वाटून झालं आणि पुरण वाटत असताना कांदे भाजून घेतले. तर अशा पद्धतीने काम केलं तर मग पटपट कामं होतात आणि स्वयंपाकाला वेळ लागत नाही. तर आता हे पुरण वाटून झालेलं आहे आणि अगदी बारीक असं पुरण गाळलं जातं या चाळणीने.
आता हे चाळणीला चिकटलेलं जे पुरण आहे ते काढून घेते. तर आपलं पुरण वाटून तयार आहे.
आज मी अगदी पारंपरिक पद्धतीने पाटा वरवंट्यावर ही पुरणपोळीची कणिक तयार करून घेणार आहे. तुम्हाला पाटा वरवंट्यावर करणं शक्य नसेल तर तुम्ही ज्या भांड्यामध्ये कणिक मळली त्यामध्येच पाणी घालत कुस्करून आणि तेला पाण्याने कणिक ही सैल करून घेऊ शकता. तर इथे मी पाट्यावरती हे वरवंट्याने अशी कणिक ठेचून घेतली. वरचेवर पाणी घालत आपल्याला हवी तितकी सैल करायची. पुरणपोळीसाठीची कणिक सैल असेल तर पातळ पुरणपोळी लाटता येते. हवी तितकी पातळ कणिक करून झाली आणि जरासं तेल लावून कणिक अशी आपल्या पाट्यावरती आपटून घ्यायची, त्यामुळे खूप छान अशी ती लांबली जाते. अशा पद्धतीने होते. अगदी मैद्याची कणिक कशी असते ना तशी कणिक लांबली जाते. यामुळे आपल्या पुरणपोळ्या पातळ लाटता येतात, त्या फुटत नाहीत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात. तर इथे अजून शेवटी एक चमचा तेल घातलेला आहे आणि तेलाने व्यवस्थित कोट करून ही कणिक आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही कणिक बनवून पुरणपोळी नक्की बनवून पहा, उत्तमच होईल. तर आता आमटी बनवायला घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला आमटीचं वाटण काढून घ्यायचं. तर इथे जे आपण ड्राय रोस्ट केलेले खडे मसाले आणि इतर साहित्य होतं ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पण ते व्यवस्थित फिरलं जात नाही, जरासं जाडसर राहतं, म्हणून चाळणीने एकदा चाळून घ्यायचं, नाहीतर मग ते त्याचे रवाळ कण आमटीमध्ये लागतात, म्हणून चाळणीने चाळून घेणं खूप गरजेचं आहे. चाळल्यानंतर जे काही वरती जाड राहतं ना ते परत एकदा मिक्सरला थोडंसं मीठ घालून आणि फिरवून घ्यायचं आणि पहिल्याप्रमाणेच मग चाळून घ्यायचं आहे. तर इथं आपला हा ड्राय मसाला तयार झालेला आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं खोबऱ्याचे काप जे आपण तेलावरती परतून घेतले ते पाणी न घालता सुरुवातीला बारीक करून घेतले आणि यामध्येच हे आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर तेही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांदा जो भाजला त्याचा देठाचा भाग काढून घ्यायचा आणि काळं जे टरफल आहे ते जितकं निघेल तितकं काढायचं, खूप जास्त काढायचं नाही, नाही तर त्याची चव खूप छान लागते. जितकं सहज निघेल तितकं काढायचं आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुरुवातीला पाणी न घालताच ते वाटून घ्यायचं आहे.
आणि मग नंतर लागेल असं पाणी घालून फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी वाटण करून घेतलं, कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या गरम कढईमध्ये या दोन पळ्या तेल घालायचं आहे. या कटाच्या आमटीला तेलाचं प्रमाण जरा जास्त ठेवावं लागतं, म्हणजे त्याला कट छान येतो. आता तेल गरम करून झालं की एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आणि तमालपत्र घातलेले आहेत दोन, तसेच थोडा हिंग घालायचा आणि हे जे पेस्ट बनवलेली आहे ती घालायची आहे तेलामध्ये. फोडणी जर असा चरका बसला पाहिजे, म्हणजे मग आमटीला चव खूप छान येते. तर इथं मी हे सर्व वाटण घालून घेते उरलेलंही. सुरुवातीला पाणी न घालताच एक दोन तीन मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत राहण्यात तर ते तळाशी लागू शकतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हे पाणी आपल्याला या वाटणामध्ये घालायचं आहे.
म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जे पावडर मसाला आपण बनवलेला आहे तो घालायचा आहे. तर मिक्स करून हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर हे पहा, इथं मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हिरवी मिरचीची आमटी जेव्हा आपण बनवतो तेव्हा हळदीचा वापर करावा लागतो, म्हणजे आमटीला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर एक टेबलस्पून गोडा मसाला मी घातला आणि मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं. आणि ही कटाची आमटी बनवताना केव्हाही गरम पाण्याचाच वापर करायचा. फोडणीमध्येच कोथिंबीर आणि मीठ घालायचं, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असा आपला हा मसाला परतलेला आहे तेल सुटेपर्यंत. यामध्येच आता हे येळवणी घालायचं आहे, म्हणजेच डाळ शिजवल्यानंतर जे पाणी आपण गाळून घेतलं ते घालायचं आहे. म्हणूनच याला येळवण्याची आमटी किंवा कटाची आमटी असं म्हणतात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलेलं आहे मी इथे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये आमटी बनवायची आहे त्या अंदाजाने पाण्याचा वापर करा. ही आमटी खूप घट्ट नसते, पातळच असते, पण जे आपण वाटण केलेलं आहे त्यामुळे ती पाण्यासारखी दिसत नाही, एक संघ दिसते, तुम्ही पाहू शकता इथे. तर आमच्याकडे सर्वांनाच ही आमटी खूप आवडते म्हणून ती चांगल्याच प्रमाणात केली जाते. तुमच्याकडे ही हिरव्या मिरचीची आमटी बनवतात का ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आमटी कमी गॅसवरती मी उकळायला ठेवलेली आहे, तोपर्यंत इकडे आपण भाताचा कुकर लावून घेऊयात. त्यासाठी एक वाटी तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि एक ग्लास पाणी घालायचा. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हा कुकरला भात लावायचा आहे. तुमच्याकडे जर पुरणपोळीसोबत पिवळी बटाट्याची भाजी आणि वरण केलं जात असेल तर तुम्ही या भातासोबतच कुकरमध्ये तेही लावू शकता. तर इथे आपल्या आमटीला उकळी आलेली आहे, कमी गॅस करून मी ती उकळत ठेवते, तोपर्यंत इकडे भजीचं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, जिरं घालून ते दरदरीत वाटून घेतलं. आता हे वाटण आपल्याला कांद्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक चमचा ओवा मी हातावरती असा कुस करून ते घालून घेते. त्याचबरोबर इकडे रंगासाठी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे तिखट मीठ आहे ते या कांद्याला चोळून घ्यायचं आणि यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर लगेचच बॅटर बनवायला घेणार असाल तरच एका दुसरा चमचा पाणी वापरायचं. आणि रंगासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आणि आता लागेल असं बेसन पीठ घालून हे मिश्रण मी म्हणजेच हे भजीचं बॅटर बनवून घेते. तर आता मी लगेचच भजी बनवायला घेणार आहे म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर जरा वेळ ठेवणार असाल तर हे पाणी देखील वापरावं लागत नाही. अशी कुरकुरीत खेकडा भजी कशी बनवायची याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही चेक करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर नैवेद्यासाठी किंवा कोणत्या सणावाराला कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही कांदा भजीऐवजी तर बटाट्याची भजी, कोबीची भजी बनवू शकता, पालक भजी.
किंवा आमटीमध्ये देखील कांदा लसूण न वापरता तुम्ही आमटी बनवू शकता. तर तुम्ही इथं पाहू शकता कमी गॅसवरती मी आमटी उकळत ठेवली होती आणि मस्त अशी तर्री आलेली आहे, म्हणजेच कट आलेला आहे आणि आपली हिरव्या मिरचीची कटाची आमटी तयार झालेली आहे.
माझ्या माहेरी ही हिरव्या मिरचीच्या वाटणाची आमटी बनवतात, तर सासरी काळा मसाला वापरून बनवली जाते, त्यामुळे मला दोन्ही बनवाव्या लागतात. आणि आमच्या आणि तात्यांची रिक्वेस्ट होती की हिरव्या मिरचीची आमटी बनवून दाखव, म्हणून ही बनवलेली आहे. आणि कोणाकोणाकडे ही हिरव्या मिरचीची कटाची आमटी बनवतात ते मला कमेंट करून सांगा. तर आता तळण करून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि सगळ्यात सुरुवातीला उडीद डाळीचा पापड तळून घेते. उडीद डाळीच्या पापडांचा व्हिडिओ नुकताच अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. त्याचबरोबर कुरडई, इतर उन्हाळी वाळवण याची प्लेलिस्ट तुम्हाला आता या स्क्रीनवरती I button आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तीही चेक करू शकता. आज मी तुमच्याशी जो संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक शेअर करत आहे त्याचं दीड तासाचं शूट झालं होतं आणि ते कटिंग, एडिटिंग आणि फास्ट फॉरवर्ड करत वीस ते बावीस मिनिटाचा व्हिडिओ करण्याचा माझा प्रयत्न आहे. किती शॉर्टमध्ये दाखवलं तरी व्हिडिओ मोठा होतोच, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर इथे आपलं हे तळणही तळून झालेलं आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण चाललेलो आहोत. तुम्हाला जर गरम गरम आणि कुरकुरीत कांदा भजी खायची असतील तर पुरणपोळी लाटून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी भजी तळून घ्या. पण इथे मला थाळीचा फोटो काढायचा आहे म्हणून भजी तळून घेते. थोडंसं गरम कडकडीत असं तेल भजीच्या बॅटरवर घालायचं म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. आता तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये वेडीवाकडी अशी भजी तेलामध्ये सोडायची आहेत. गोलाकारात भजी तेलामध्ये न सोडता अशी वेडीवाकडी सोडायची म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. आणि एकाच वेळी तेलामध्ये खूप जास्त भजी सोडायची नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळे भजी मऊ पडतात, जास्त तेल पितात, ते तेलकट होतात. मधून मधून झाऱ्याने मिक्स करत सगळ्या बाजूने पलटून आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखा रंग येतो, ते एकसारखी आतपर्यंत तळले जातात. तर असा गोल्डन रंग आला की तेल निथळून भजी काढून घ्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पुरणपोळीची थाळी तुम्ही फक्त होळीलाच नाही तर येणारा गुढीपाडवा, अक्षय तृतीया किंवा कोणत्याही सणासाठी, खास दिवसांसाठी, खास पाहुण्यांसाठी तुम्ही ही बनवू शकता. तर आपले सर्व पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. आता सगळ्यात शेवटी गरम गरम पुरणपोळी बनवायची आहे. तर आपल्याला किती लहान मोठी पुरणपोळी बनवायची आहे त्या अंदाजाने कणकेचा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लोण्यासारखी अशी आपली कणिक भिजली गेलेली आहे. तर कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आणि पिठाचा हात घेऊन अशा पद्धतीने गोल उंडा बनवून घ्यायचा आहे. पुरणपोळी बनवताना उंडा बनवून घेणं खूप महत्त्वाचं असतं. उंडा जर व्यवस्थित बनला गेला तर पुरणपोळी लाटताना फुटत नाही. तर असं पिठाचा हात घेऊन आपल्याला गोल वाटीप्रमाणे हे बनवून घ्यायचं आहे. अंगठ्याच्या आणि बोटांच्या मदतीने आपल्याला हे असं त्याच्या कडा ज्या आहेत त्या पातळ करून घ्यायच्या आहेत.
आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पुरण घालू शकता. आमच्याकडे कणकेच्या डब्बलच पुरण घातलेले पुरणपोळी आवडते. पुरणपोळी फुगली नाही तरी चालेल, पण अगदी फुटेपर्यंत पुरण घातलेली पुरणपोळी मला खूप आवडते, म्हणून मी जास्त पुरणाचा वापर करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पुरण वापरू शकता. तर हे अशा पद्धतीने पुरणाचा उंडा ठेवला की अंगठ्याने प्रेस करत आपल्याला ते बंद करून घ्यायचं आहे. थोडंसं यावरती पीठ भुरभुरायचं, म्हणजे पुरण जे आहे ते कणकीला चिकटलं जात नाही आणि पोळी भाजल्यानंतर पुरण मोकळं राहतं, त्यामुळे पोळी फुगते. तर असं हे बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हा उरलेला कणकेचा भाग तोडून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तो बंद करून घ्या. हा तयार उंडा जो आहे तो थोडासा चपटा करून घ्यायचा आणि आता पिठामध्ये घोळवून तो पोळपाटावरती थोडासा हाताने सारखा करून घ्यायचा, म्हणजे अगदी कडेपर्यंत पुरण पसरलं जातं. आता हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. उंडा तयार असेल तर पोळी अगदी पटकन लाटली जाते. खूप जास्तही पीठ लावायचं नाही, नाही तर मग पांढरट पुरणपोळी दिसते किंवा लागलंच गेलं खूप जास्त पीठ तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याने ते पीठ काढून घ्या. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये पुरणपोळी बनवायची असेल तर हे जे पोळपाट आहे त्याला एखादं मलमलचं कापड बांधायचं, म्हणजे खूप व्यवस्थित आणि पटपट पुरणपोळी लाटता येते.
पहिला थोडंसं तेल लावायचं आणि त्यावरती पुरणपोळी घालायची आणि पहिल्यांदा जेव्हा आपण पुरणपोळी उलटू तेव्हा हातानेच उलटायची, म्हणजे मग ती तुटली जात नाही. नंतर तुम्ही उलथान वापरलं तरी चालेल. तर पूर्णपैकी पुरणपोळी फुगल्यानंतरच त्याला तेल लावायचं आहे. तुम्ही हवं तर तूपही लावू शकता, पण मी तेलावरती पुरणपोळी भाजून घेते आणि सर्व करते वेळी तुपाचा वापर करते. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी टम्म आपली पुरणपोळी फुगलेली आहे आणि मस्त असा रंग आलेला आहे.
तुम्ही हवं तर पुरण आणि सर्व कणकेचे एकदम असे उंडे बनवून ठेवू शकता, त्यामुळे मग प्रत्येक वेळी हात ओला होणार नाही आणि पोळी पुरणपोळी लाटायला सोपं जातं. पुरणपोळी लाटण्यापूर्वी हा जो उंडा बनवणं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तो जर उंडा व्यवस्थित बनला गेला तर पुरणपोळी फुटत नाही, ती लाटता येते किंवा ती पोळपाटाला मग चिकटत नाही. तेव्हा उंडा व्यवस्थित बनवून घ्या, असा एकसारखा करून घ्या आणि मगच हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. सुरुवातीला आपण घट्ट कणिक मळली, पाण्यामध्ये भिजत ठेवली आणि पाटा वरवंट्यावर ठेचून घेतल्यामुळे इतक्या छान पुरणपोळ्या होत आहेत ना, किती पातळ पुरणपोळी लाटली तर ती बिलकुल फुटत नाही पहा. आणि अगदी कमी पिठावरती मी ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. याच कणकेच्या तुम्ही तेल पोळ्या देखील बनवू शकता किंवा मांडे, अशाच पद्धतीने कणिक ती भिजवून घेतली जाते. तर पहा इथं मी अशी पातळ पुरणपोळी लाटून घेतलेली आहे आणि किती सुरेख रंग आलेला आहे आपल्या पुरणपोळ्यांना.
तर तेल लावून दोन्ही बाजूने छान अशी गोल्डन रंगावरती पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजताना सारखी सारखी पलटी करायची नाही, फक्त तीन ते चार वेळाच पलटून ही पुरणपोळी दोन्ही बाजूने छान गोल्डन रंगावरती भाजून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर आता ही पुरणपोळी मी प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने अजून काही पुरणपोळी मी बनवून घेतलेल्या आहेत. एक पुरणपोळी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर पहा किती पातळ असा लेअर आपल्या पुरणपोळीला आलेला आहे आणि अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे आणि किती जास्तीचं पुरण मी घातलेलं आहे तरी देखील पोळी फुटलेली नाही आणि मऊ लुसलुशीत अशी आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पुरणपोळीची संपूर्ण थाळी ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.